शरीरामध्ये खूप कमजोरी जाणवते, खूप विकनेसपणा जाणवतोय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो खास. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब विसरू नका आणि सपोर्ट करा. जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्वाचा विषय घेऊन आलेलो. आजचा विषय असा आहे की ज्यांना विवाहित पुरुष असो, शाळकरी मुलं असो किंवा घरकाम करणारी स्त्री असो, यांच्यासाठी सर्वांसाठी, यांना सर्वांना विकनेसपणा, कमजोरी जाणवत असते वेगळ्या वेगळ्या बाबतीमध्ये, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आजचा जो मी उपाय तुम्हाला सांगणार आहे, जे एक पदार्थ सांगणार आहे ते तुम्हाला फक्त 21 दिवस करायचे. 21 दिवसामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे, एवढी माझी गॅरंटी मित्रांनो. कारण की हा उपाय मी सुद्धा केला आणि मला सुद्धा रिझल्ट आलाय. आणि नॅचरल नैसर्गिक उपाय म्हणून हा उपाय तुम्ही करा. भरपूर जे शाळकरी मुलं असतात त्यांना कमजोरी जाणवत असते, डेलीचा त्यांचा अभ्यास वगैरे सर्व या गोष्टी असो, त्या स्ट्रेसमुळे त्यांना भरपूर अशी कमजोरी जाणवत असते. त्यानंतर माझ्या ज्या घरकाम करणाऱ्या स्त्रिया आहेत, या ज्या माझ्या माता भगिनी, यांना घरकाम करून भरपूर अशी कमजोरी जाणवत असते. त्यानंतर विवाहित पुरुष आहे त्यांना त्यांच्या परफॉर्मन्समध्ये भरपूर अशी कमजोरी जाणवत असते. तर मित्रांनो, या सर्वांसाठी आजचा विषय खूप महत्वाचा आहे. तर तुम्ही हा उपाय जे केला ना आज मी जो तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्हाला 21 दिवसामध्येच रिझल्ट देणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Ogale Fitness Coachच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, विषय सुरुवात करूया. सर्वांना जय श्रीराम. मित्रांनो, काय करायचं माहिती का, सर्वांकडे खजूर असतं, माहिती तुम्हाला? खजूर घ्यायचे, 4 ते 5 खजूर घ्यायचे आणि त्याच्यातल्या बिया काढून घ्यायचे आहे. काळे खजूर नाही घ्यायचे, लाल खजूर घ्यायचे. तर ते घेतले का मित्रांनो, त्यानंतर 1 ग्लास दूध घ्यायचे आणि ते 4 ते 5 खजूर बिया काढलेले ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि रात्रभर ते भिजवून ठेवून द्यायचे. फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, रात्रभर भिजवून ठेवून द्यायचे, फ्रीजमध्ये न ठेवता. आणि ते सकाळी जसं तुम्ही उठणार, तुम्ही दात घासणार, त्यानंतर लगेच दात घासल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर लगेच तुम्ही ते खाऊन घ्यायचे. फक्त 21 दिवस तुम्ही करा. 21 दिवसामध्ये तुम्हाला इतकी भयंकर एनर्जी, इतकी भयंकर तुमचा stamina वाढेल ना, तर तुम्ही सुद्धा म्हणणार नाही हा खरा उपाय महत्वाचा आहे आणि नैसर्गिक उपाय मित्रांनो. तर याचा फायदा काय काय माहिती का मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिले तुम्ही 21 दिवस हा उपाय केला ना, तर तुम्हाला तुमच्या एनर्जी खूप वाढेल, तुम्हाला थकवा जाणवणार नाही. त्यानंतर तुमच्या स्ट्रेंथ stamina सुद्धा खूप चांगल्या प्रमाणाने वाढेल. त्यानंतर ज्यांना हिमोग्लोबिनची कमी आहे त्यांच्या शरीरात हिमोग्लोबिन हे वाढून जाईल. त्यानंतर जे जिम करणारे मुलं आहेत, खास त्यांच्यासाठी, जे जिम करणारे मुलं ना त्यांच्यासाठी हे नॅचरल मास गेनर आहे. तुम्हाला माहिती नसेल, मास गेनर मध्ये पैसे टाकण्यापेक्षा तुम्ही जे डेली खाणार ना, 21 दिवस का तुम्ही जे डेली खाणार ना, तर तुमच्यासाठी नॅचरल मास गेनर आहे. तुमची साईज बरोबर आहे, आपोआप वाढेल. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमजोरी येणार नाही. तुमच्या जो स्ट्रेंथ वर्कआउट आहे, जे हेवी लिफ्टिंग करता त्यामध्ये तुम्हाला थकवा जाणवणार नाही, तुम्हाला चांगली एनर्जी भेटेल. आणि त्यानंतर माझे जे विवाहित पुरुष आहे मित्र, त्यांच्यासाठी त्यांना त्यांचा स्ट्रेंथ stamina वाढेल, त्यांच्या सेक्स करताना परफॉर्मन्स हा सुद्धा चांगला वाढेल आणि त्यांना कुठल्या प्रकारची कमजोरी येणार नाही. तर मित्रांनो, इतकं बेस्ट रिझल्ट आहे या गोष्टीचा. हा एक पदार्थ तुम्ही जर खाल्ला ना तर तुम्हाला 100% नेहमी कमजोरी तुमची पळून जाईल आणि नेहमी तुम्ही एनर्जी मध्ये असणार. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही करा, तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे. सोपा उपाय. तुम्हाला किती एक खजूर घ्यायचे, 4-5 दुधामध्ये टाकून मिक्स करून तुम्हाला रात्रभर भिजवून ठेवून सकाळी उठून खाऊन घ्यायचे. फक्त एक दिवस करा तुम्ही, तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे मित्रांनो. तर हा उपाय करा. हा विवाहित पुरुषांसाठी आहे, शाळकरी मुलांसाठी आहे, ज्या घरकाम करतात स्त्रिया त्यांच्यासाठी, जे जिम करतात त्यांच्यासाठी नॅचरल मास्क येणार आहे. तर सर्वांनी हा उपाय करा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार आहे. आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री.